तुमच्या मुलांना दरमहा चार हजार. लाडकीनंतर सरकारची मुलांसाठी योजना. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? आता लाडकीनंतर मुलांसाठीही दरमहा चार हजार रुपये मिळणार असल्याचा दावा करण्यात आलाय. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत हे पैसे मिळणार असल्याचा मेसेज व्हायरल होतोय. त्यासोबत एक अर्ज आणि काय डॉक्युमेंट्स लागणार हे देखील पाठवलं जातंय. मात्र खरंच ही योजना सुरू आहे का? मुलांना दरमहा पैसे मिळणार आहेत का? याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही याची पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मार्च दोन हजार वीस नंतर ज्या मुलांचे दोन्ही पालक किंवा दोघांपैकी एक पालक मृत झाला त्या कुटुंबातल्या अठरा वर्षांखालील मुलाला मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेअंतर्गत दरमहा चार हजार रुपये मिळणार आहेत. त्याचे अर्ज प्रत्येक तहसील कार्यालयात उपलब्ध आहेत. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं पालकांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय. पैसे मिळत असतील तर ते कुणाला मिळतात, त्यासाठी काय अटी आहेत, असे अनेक प्रश्न उपस्थित झाल्यानं आम्ही याची पडताळणी सुरू केली. याबाबत अधिक माहिती अधिकारी देऊ शकतात. त्यांना मेसेज दाखवला आणि अधिक माहिती जाणून घेतली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. मुख्यमंत्री बाल आशीर्वाद योजनेचा मेसेज खोटा आहे. मेसेज व्हायरल करून दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे. बालसंगोपन योजनेशिवाय मुलांसाठी दुसरी कुठलीही योजना नाही. पालक मयत झालेल्या मुलांसाठीच बालसंगोपन योजना आहे. शैक्षणिक खर्चासाठी अठरा वर्षांपर्यंत त्या मुलाला किंवा मुलीला बावीसशे पन्नास रुपये मिळतात. मुलांसाठी फक्त बालसंगोपन योजना आहे. दोन्ही पालक किंवा घरातील कर्ता पालक मयत झालाय त्यांच्यासाठी बालसंगोपन योजना सुरू करण्यात आली. मात्र या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी उत्पन्नाची मर्यादा अडीच लाख रुपये इतकी आहे. या योजनेसाठी सरकारकडून वेळेत आणि पुरेसा निधी मिळत नाही. त्यामुळे आमच्या पडताळणीत मुलांना दरमहा चार हजार रुपये मिळणार हा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.